Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
जुलै महिन्यात एका महिलेने तक्रार दिली की तिचं फेसबुक अकाउंट हॅक झालेलं आहे आणि एका अज्ञात इसमाने तिला अश्लील व्हिडिओ पाठवलेले आहेत. त्यावरून उल्हासनगर पोलीस ठाणे येथे बी एन एस आणि I T गुन्ह्याच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला होता. त्यात फेसबुककडून माहिती मिळवली, जीमेलकडून माहिती मिळवली आणि I P ॲड्रेसच्या आधारे आरोपीला ट्रेस करण्यात आलेले आहे. आरोपीचं नाव आहे जितेश रमेश रावलानी.
सर, हा आरोपी कसा डिटेक्ट झाला, म्हणजे नेमकं कुठे पकडण्यात आलं?
सदर आरोपीला तांत्रिक तपासाच्या आधारे जळगाव येथून ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि माझी नागरिकांना आवाहन आहे, महिलांना आवाहन आहे की अशा प्रकारचे गुन्हे आपल्यासोबत घडले असेल तर आपण न घाबरता पोलीस स्टेशनला येऊ शकतात. आपली मदत करण्यास पोलीस सदैव तयार आहेत.